नमस्कार, आपण पाहता jansevanews. मी मुख्य संपादक गणेश हेमजरवाड. आज दिनांक 28/4/2025 रोजी इस्लापूर येथे किनवटचे आमदार सहज दौरा आणि या दरम्यान महाराष्ट्रामधील होमगार्ड पोस्टवर असलेले राहुल चव्हाण म्हणा, रेड्डी म्हणा आणि भडंगे यांनी किनवटचे आमदार भीमरावजी केराम यांना निवेदन दिले. या निवेदनामध्ये जे की होमगार्ड यांना काही दिवसासाठीच कामी लावले जातात आणि इतर दिवस हे कसं करावे, काम नसते, त्याच्यामुळे त्या दिवसामध्ये जेणेकरून 365 दिवस त्यांना होमगार्ड पदावर कामं उपलब्ध करून द्यावे व त्यांना कायमस्वरूपी करून घ्यावे असं होमगार्ड मंडळाने एकत्र मिळून भीमरावजी केराम यांना निवेदनात थ्रू आपली इच्छा, आपले समस्या दर्शवली आहे. ते समोरप्रमाणे त्यांनी मांडले आहे विचार.
किनवटचे आमदार भीमरावजी केराम इस्लापूर इथे आले असता तुमच्याकडून एक निवेदन देण्यात आलं जे की होमगार्डच्या काय मागण्या होत्या नेमकं?
होमगार्डचे 365 दिवस काम भेटण्याबाबत आहे. आम्ही उन्हातानात लेकरा बाळांना सोडून सण काय वार नसते आम्हाला. शासन आमच्याकडे लक्ष देणं गेले, शासनाला लक्ष देणं गरजेचं आहे आणि आम्हाला परमनंट करा. 365 दिवस काम मिळण्याबाबत आहे. एवढं मला मंत्री महोदयाला माझं नम्र विनंती कळकळीची आहे. महाराष्ट्रामध्ये होमगार्ड खूप मागे आहेत. होमगार्ड संघटनाकडे कोणाचं सुद्धा लक्ष नाही आहे. अजून एकदा मी कळकळीची विनंती करते मुख्यमंत्री साहेबांना, त्यांनी की आमच्या गोरगरिबाकडं संघटनेकडे लक्ष द्यावा.
तुमचं नाव काय?
सुनीता मंत्रीवार.
तुमचं नाव काय?
माझं नाव परमेश्वर बोंबले.
बरं, हे जे निवेदन दिले समजा आतापर्यंत ज्या मागण्या होत्या समजा ते एकत्र करून समजा तुम्ही हे निवेदन दिले आहे की नाही?
हो ना.
आणि ह्या मागण्या सरकारनं तुमच्या पूर्ण करा असं आहे की नाही?
पूर्ण करा.
पूर्ण करा.
राहुल, तुमचं नाव काय?
कुमार चव्हाण.
कुमार चव्हाण. असे सर्व जे होमगार्ड जे महाराष्ट्रामध्ये जे सर्व काय आहे त्याला कायमस्वरूपी करून घ्यावं आणि 365 दिवस आहे की नाही?
काम मिळावं. हां.
आमचं जेव्हा काम असते त्यावेळेस बोलवतात.
तेव्हा आम्हाला बोलवतात.
नंतर पुन्हा आम्ही कुठे जर कुठं काम असेल त्या ठिकाणी आम्ही दुसऱ्या त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही कामाला.
बरं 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 बरं.
म्हणजे यांनी आता आपल्याला ड्युटी असली तेव्हाच बोलून घेतात, नंतर पुन्हा यांचे काम झाल्यानंतर आम्हाला आमच्याकडे लक्ष नाही.
लक्ष देत नाही.
कोणतं काम करावं हे समजत नाही.
समजत नाही आहे की नाही?
हां.
नंतर जे काही वेळ आहे समजा उदाहरणार्थ बाकीचा जो वेळ आहे तो तुम्हाला म्हणजे वेगळे कामं करावं लागतात आहे की नाही? घरगुती वगैरे आहे की नाही? त्याच्यामुळे तुमचं 365 आहे की नाही?
365.
65 दिवसा काम तुम्हाला मिळालं, एवढीच तुमची विनंती आहे समजा.
काम मिळावं.
होमगार्ड यांच्या मागण्या पुष्कळ वर्षापासून हे पडितच आहेत. यांच्या मागण्याकडं शासन दुर्लक्ष करण्यामागे काय हेतू आहे? खरोखरच होमगार्ड हे पद त्यांनी ज्या सांगलेल्या समस्या, जेणेकरून या 24 घंटे ड्युटी करून आपलं सर्व वर्चस्व त्या कर्तव्याला लावत असतात आणि कर्तव्य पूर्ण करत असतात, परंतु त्यांच्या मेहनतीनुसार त्यांना वार्षिक 365 दिवस कायमस्वरूपी करून घेणं आणि नोकरीमध्ये त्यांना स्थान देणं हा एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी त्या निवेदनाद्वारे मांडले आहे. हा खरोखरच देशाच्या हितासाठी, राज्याच्या हितासाठी हा महत्त्वाचा असतो, जेणेकरून इतर राज्यामध्ये होमगार्डला कायमस्वरूपी करून घेतलेले आहे आणि 365 दिवस पूर्ण काम त्यांच्याकडे लादलेलं असते. परंतु महाराष्ट्रामध्ये असं का होत आहे? महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळ किंवा सरकारी अधिकारी वर्ग यांनी खरोखरच प्रत्यक्षात लवकरात लवकर तातडीनं जर लक्षात घेतलं, या होमगार्ड या पदाला मानाचा मान सन्मान भेटेल. त्याच्यामुळं खरोखरच शासन आणि जे किनवटचे आमदार भीमरावजी केराम यांनी निवेदन तर घेतलं, परंतु खरोखरच यांच्या मागण्याला प्रतिसाद भेटणार का आणि यांच्या मागण्या पूर्ण होणार का, यासाठी आपण पाहत राहा jansevanews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद. काही अडीअडचणी असल्यास आम्हाला जरूर संपर्क करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर्व काही आम्ही इथे देत असतो. जय हिंद.